लगे लगे चाललं अ अ लगे झालं म्हणे. मामा ते नोल करून सांगितलं ना.
सकाळीच काय आलतं तुला दाद्या? हा.
सकाळी ना त्याला खायला लागतं आपल्या घरात आल्यावर. आपल्या घरात त्याला काही नव्हतं खायला, म्हणून ते रडू लागला. तुम्ही गेले आणि लुळू लुळू घेऊ लागला नाही असं या आण म्हणे मला पहिले दाखवा जाय आणि ये आणि ये असं करू लागला. आता हेच नाही तर कसं केलं मला त्याने फेकलं, त्याला खाली टाकलं जात नाही ना ते.
बस झाला आता, बस झाला. पाय ते पडा ना त्याच्यातून. आणि इकडे ते आपलं खायचं आण ना. दिलं फेकून लगे.
आता पोट भरलं त्याचं, त्याला काय गरज आहे आता? भरलं पोट.
हा काय? इकडे पाय, इकडे पाय दादा.
आता बाहेरच पैसे धरतात तो लय बेजार करतो मला, बेजार करतो तो बाहेरच बस धरता. ते लगे बाहेर पडतो, मी त्याला आताच घरात आणलं.
त्याला नेऊ नका म्हणा घरात, तिकडेच जा ना.
त्याला येड्यान करतो मग मला तू अजून त्याला आवडतं आवडतो असं करतो.
का आलं दादा तुला शांत बसायला? हे बाय, खायचं नाही तुला? हे बाय.
दादू तिकडे हात नको देऊ, भाजी आहे.
ये बाय, ये बाय, ये बाय. का आपटीला त्यांना पुरा केलं काय म्हणते?
हा.
आणि एवढं पोट राहते ना, एवढं औषध पोट राहते.
हा. काय काय पोता?
हा.
कोणता पोता?
तू काढून घरी दुकान.
नको वरीत ठेव बाबा, ते ते वरीत राहू दे.
ती म्हातारी पण एवढं काय पुरली.
नाही नाही, कुठं नाही टाकत. वरीत ठेव, छान आणि ठेवायला.
मी म्हटलं तूच केलं असतं तुला.
थांब.
फेकू नको, खाऊन घे.
थांब, नानाचा चहा ठेवले तू इथे गडबड. तिथं दारी ठेवून दे, मी घरात आणते, तू जाय आणि गेट ओढून घे.
नाही नको ते.
अरे तू गेट ओढून घे ना, तिथं वरी ठेव ना याच्यावर. मी येते ना, नानाचा चहा ठेवेल इकडं. तू दे ना ठेवून, गेट लावून दे ठेवून. त्याला माहिती आहे चहा घ्यायचा आहे म्हणून सगळं नाटक करू राहिले ते गदर. पण ए थैली घेऊन ये दाद्या. हा मग नाना चहा देऊ द्या आता. मामा जात नको बाई. हा.
दादा इकडे बाय.
तेव्हा त्यांनी गिलास कसा घेतला चहा घ्यायसाठी, त्याला पाजला होता मी बरं म्हातारी ठेवला त्याला, म्हणतो चहा चहा म्हणून ते गिलास घेतला. त्याला माहिती आहे आता आपल्याला चहा येऊन येणारच आहे.
तर जवळच कुठे चालू राहिली त्याच्या चहा.
हा मग मी तेच म्हणते ना, मग तुमच्या दोघांच्या नादात नाही चांगली राहिली. साहेब सारखा तिकडे.
साहेब हात घाली नाही त्याच्यात.
हो माझ्यावर आणसान तू मग. हम्म जाते. हम्म.
कसा बसला?
मग चहा प्यायचा आहे ना बाई, तू चहा देऊ का?
चहा प्यायची नाही दादा इतका लवकर. चहा नको देऊ त्याला.
ए पकडा त्याला, ते पोर आला चहा आहे का नाही ते पातेल्यात जळून
नाही नाही, पाहुणे राहिला तो.
पाहुणार.
दादा इकडे.
आता नाही नाही, आता तुम्ही सांगा आता एक नाही तुम्ही घेतला मग दुसऱ्याला घेऊ नये का?
त्याच्याजवळ तर घेऊ नाही तर मग तो इकडे एकच गिल्ला ठेवायचा, एवढं बाकीचं काय ठेवतं मग ते घेत राहत नाही का?
नाही नाही, दुसऱ्याला घेऊ नये का?
हा.
जाऊ दे, मी चहाच घेतले, राहू त्याच्या.
नाही मग तू एवढंच तू तिच्याजवळ खेळाला ते खेळा ते मग काही बी घेत राहतं ते.
नाही नाही, राहू त्याच्या पुढे, राहू दे त्याच्या पुढेच, राहू दे.
पावर ते असे तांबे तुंबे ठेवते, एकच गिल्ला ठेवायचा मग जवळ. समजत नाही का तुला तेवढं बी मग? चाल राहते इकडे.
मी म्हणलं मांजरी इकडे काहून लटकली, मी घाबरले ना त्याला मांजरी पिशवीला. अरे तू ना दादा चुपचाप बस.
रक्षाबंधनची साडी घे.
हाव ना, तुम्ही घेतली ना.
रक्षाबंधनची साडी मित्रांनो ही पाहिली का? 250 रुपयाची साडी.
घ्यायची असतील 5,000ची, 10,000ची. टाय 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 टाय.
मग 5000 साडी घ्यायला नाही का तुला?
5,000ची अजून बायाच्या लग्नात घेतली, तुम्ही थोडी घेतली. तुम्ही घेतली 1400ची ती याला दिवाळीला, आणि एक ती 1,000ची घेतली या दिवाळीला.
कामाला चालला का दादा?
कामाला चालला ना तर तुमचं तुम्ही काम करून आले तो कामाला चालला, आणि तुम्ही आले काम करून आता कामाला चालला ना.
हा. पिशी घेऊन कामाला चालला? चला ढिंचाक टिचाक ढिंचाक टिचाक.
दोघं जण या म्हणतात.
साडी चांगली आहे, साडीला काय अडचण आहे?
आता तुम्ही तर म्हणे 250 रुपयाचीच आहे, काय चवाचीच आहे. दादा शपथ आहे.
दाद्या उभा राहिला बा आता, उभा राहतो आता, भीतील धरून धरून चालत होते आता.
दादा उभं राहिला.
दाद्या काय करू राहिला? हा
दाट दाट त्याच्या माई म्हणतो दाट ते बघ. आई ते
दे फेकून दाद्या.
काय बनवायचं आपल्याला आता?
काय आता मग काय बने ती काय नाही, वरण चकले बने.
मला नाही खायचं वरण चुकलं तुमच्यात किती करेन.
मग
मला मला पोहे आणले, मला आणि दादाला पोहे करायचे. काय यार हे तुम्ही जसं ते तुम्हाला माहिती आहे का चोर कुठे बी जात होतो. ते माझ्या हातातली माझ्या हातातली ही माझी काढून ठेवली मी आता पिठाने खराब होऊन जाईल.
आता माही लाखी सोडितो का दाद्या? तुझी लाखी कुठे आहे? आहे ना तुझी लिबी. काय मै लाखी घेतो, मै लाखी. काय हा हा लोटू राहिला पाय ते आत्मा आला लगे.
काऊन
पहिले घेतला आणि मग आता लोटून देऊ राहिला.
काऊन बाई काऊन त्या नाकात घालू का? त्या नाकात घालू घालू का नाकात? ते बसणंच लय आवडते यार मला, लय सुंदर बसतं ते. त्या नाकात घालू, नाकात घालू. हा.
चला बाय.